नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, तुमचं जर लग्न झालेलं असेल किंवा लग्न झालेले नसेल तर तुमच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, आत्ताच मुख्यमंत्री Mazi bahin ladki yojna सुरू करण्यात आलेली आहे आणि यामध्ये महत्त्वाची अट म्हणजे तुमचे जर लग्न झालेले असेल किंवा लग्न झालेले नसेल तरीसुद्धा या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता आणि ही महिलांसाठी योजना सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, खरं म्हणजे या ठिकाणी ह्या ज्या काही महिला पात्र या ठिकाणी करण्यात येणार आहे त्या महिलांना एका महिन्याला पंधराशे रुपये म्हणजेच एक हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही योजना आहे. यामध्ये काही अटी शर्ती देण्यात आलेल्या आहेत, काही अटी रद्द करण्यात आलेल्या आहेत, ह्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मित्रांना देखील शेअर करा. मित्रांनो, सर्वात प्रथम पहिली अट म्हणजे या ठिकाणी सदर योजनेचा अर्ज करण्याची मुदत ही एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आलेली होती. आणि मित्रांनो, या मर्यादित सुधारणा करण्यासाठी आता ही मुदत जी आहे ही दोन महिने ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिला अर्ज करू शकता. तसेच मित्रांनो, एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा एक हजार पाचशे रुपयाचा आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. त्याच्या मित्रांनो, दुसरी अट या ठिकाणी आपण जर बघितली तर या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच मित्रांनो डोमासाईल या ठिकाणी आवश्यक करण्यात आलेले होते. मित्रांनो, आता ज्या लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे किंवा रेशन कार्ड, मतदान कार्ड असेल, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र असेल, जन्माचा दाखला असेल, या चारपैकी तुम्ही एक ओळखपत्र म्हणून या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे, हे तुम्ही देऊ शकता. तसे मित्रांनो, पुढे जर बघितले तर तीन नंबरला या ठिकाणी सदर योजनेतून पाच एकर शेती अट ही वगळण्यात आलेली आहे. मित्रांनो, अगोदर ही अट देण्यात आलेली होती की पाच एकरपेक्षा जर तुमच्याकडे जास्त जमीन असेल तर ह्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. आता ही अट जी आहे ही वगळण्यात आलेली आहे, काढून टाकण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, चौथी जी अट आहे, सदर योजनेचा लाभार्थी महिलेचा वयोगट जो आहे हा एकवीस ते साठ करण्यात आलेला होता. तर मित्रांनो, ह्यामध्ये देखील वयामध्ये देखील सूट देण्यात आलेली आहे. त्याऐवजी एकवीस ते पासष्ट वर्षे वयोगटातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर त्या बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. अशा प्रकारची ही पाचवी अट देखील देण्यात आलेली आहे. पुढे जर बघितले तर सहा नंबरला जी महत्त्वपूर्ण अट दिलेली आहे ती म्हणजे दोन पॉईंट पाच लक्ष उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार नाही किंवा यापासून तुम्हाला सूट मिळालेली आहे. पहिले काय होते की उत्पन्नात दोन पॉईंट पाच लक्ष जे उत्पन्नाचे आहे ह्याचा पुरावा म्हणून आपल्याला उत्पन्नाचा दाखला लागत होता. हा उत्पन्नाचा दाखला आता लागणार नाही. तुमच्याकडे जर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल हे देखील तुम्ही या ठिकाणी दा देऊ शकता. तर मित्रांनो सातवी जी अट आहे, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो ह्या ज्या अटी रद्द करण्यात आलेल्या आहेत ह्या अटी जी आरच्या माध्यमातून शुद्धीपत्रक काढण्यात येणार आहे. हे शुद्धीपत्रक देखील आपण आपल्या चॅनेलच्या माध्यमातून बघणार आहे. मित्रांनो तुम्हाला मी अगोदरच सांगितले होते की तुमचं जर लग्न झालेले असेल तरी तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे आणि लग्न झालेले नसेल तरी तुमच्यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर मित्रांनो ह्या दोन्ही बाबींसाठी तुम्ही ह्या योजनेचा देखील लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.